पुण्यात नवले पूल परिसरात झालेल्या भीषण अपघातानं शहर हादरलंय. ही संध्याकाळ 8 निष्पाप जीवांसाठी काळ ठरली. घटनास्थळी पसरलेला काळोख, वाहनांचे चेंदामेंदा झालेले अवशेष आणि जखमींच्या नातेवाईकांचा हंबरडा हे दृश्य हृदय पिळवटून टाकणारं होतं. 2 कंटेनर आणि एका कारच्या झालेल्या जबरदस्त अपघातात काही क्षणातच 8 जण जळून खाक झाले, तर तब्बल 20 ते 22 जण जखमी झाले आहेत. गुरुवारी 13 नोव्हेंबरला संध्याकाळी 5:30च्या सुमारास कात्रज बोगद्याकडून नवले पुलाकडे येणाऱ्या महामार्गावर हा अपघात झाला. या अपघातात मृत्यू झालेल्या 8 जणांमध्ये एक 3 वर्षांची चिमुकलीही होती. बालदिनाच्या पूर्वसंध्येलाच या बालिकेचा असा अंत झाल्यानं सगळेच पुणेकर हळहळले आहेत. घटनास्थळी उपस्थित असलेल्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की एक कंटेनर उतारावर भरधाव वेगात जात असताना अचानक त्याचे ब्रेक फेल झाले. त्यातच कंटेनर चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं या कंटेनरनं समोर असलेल्या 10 ते 15 वाहनांना जोरदार धडक दिली. दरम्यान कंटेनरनं एका ट्रॅव्हलर बसला धडक दिल्यानं ट्रॅव्हलर पलटी झाली. त्यात 18 ते 20 प्रवासी होते. धडकेनंतर कंटेनरच्या डिझेल टँकला आग लागली आणि काही क्षणातच आगीचे लोट आकाशात झेपावले. तर सेल्फी पॉइंटजवळ एका टुरिस्ट कारला सुद्धा या कंटेनरनं पाठीमागून धडक दिली. कार पुढे उभ्या असलेल्या दुसऱ्या कंटेनरमध्ये अडकली आणि तिनं पेट घेतल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी सांगतायत. आगीमुळं अवघ्या काही क्षणातच कार आणि कंटेनरचा समोरचा भाग जळून खाक झाला. कारमधील 2 पुरुष, 2 महिला आणि एका मुलीचा घटनास्थळीच होरपळून मृत्यू झाला. प्राथमिक माहितीनुसार कंटेनरनं कारला पाठीमागून धडक दिल्यानंतर कारमधील CNG सिलेंडरचा सुद्धा स्फोट झाला आणि त्यामुळं आगीनं जास्त भडका घेतला. क्षणार्धात झालेल्या घटनेमुळं कारमधील कोणालाही बाहेर पडता आलं नाही अशी माहिती मिळतेय. कंटेनर चालक आणि त्याचा क्लीनर यांचा सुद्धा आगीत होरपळून मृत्यू झालाय. अवघ्या 5 ते 7 मिनिटात अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल होताच त्यांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवलं. मात्र तोपर्यंत वाहनात फक्त सांगाडेच उरले होते. रात्री 8 वाजेपर्यंत अग्निशमन दलानं तब्बल 8 मृतदेह बाहेर काढले, तर जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. काहींची प्रकृतीही गंभीर आहे. घटनेनंतर महामार्गावरील वाहतूक ही पूर्णपणे ठप्प झालेली. वाहतुकीचा ताण लक्षात घेऊन पोलिसांनी लगेचच वाहतूक दुसऱ्या मार्गाने वळवली.
या अपघातात स्वाती नवलकर, शांता दाभाडे, दत्तात्रय दाभाडे, मोक्षिता रेड्डी, कारचालक धनंजय कोळी, रोहित कदम, रुस्तम खान, मुश्ताक खान यांचा मृत्यू झालाय. या अपघातातील मृतांच्या वारसांना 5 लाख रुपये आर्थिक सहाय्य देण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवर पोस्ट करत माहिती दिली. खरं तर पुणे पोलिसांच्या वाहतूक शाखेकडून 15 दिवसांपूर्वी म्हणजेच नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणला पत्र पाठवण्यात आलं होतं. या पत्रात पोलिसांनी नवीन कात्रज बोगद्यातून बाहेर पडल्यावर नवले पुलापर्यंत लख प्रकाश देणारे लाईट्स आणि रम्बलर टाकण्यासंदर्भात सांगितलं होतं. हे लाईट्स आणि रम्बलर असते तर कदाचित हा अपघात टळला असता. खरं तर तीव्र उतार असल्यानं अवजड वाहनांना अचानक ब्रेक लागणं अशक्य आहे. काही ठिकाणी सेवा रस्ता नसल्यानं स्थानिक वाहन चालकांना महामार्गावरून प्रवास करावा लागतो. अवजड वाहनांचे चालक इंधन वाचवण्यासाठी उतारावरून वाहन न्यूट्रल करत असल्यानं वाहनांवरचा ताबा सुटतो. खरं तर हाच पुण्यातला नवले पूल हा अपघातांमुळे नेहमीच चर्चेत असतो आणि त्यामुळं अजून किती जीव गेल्यावर प्रशासन याकडे लक्ष देणार असा संतप्त सवाल जनता करतेय. Bureau report, Lokmat.com.